नमस्कार मित्रांनो, मी सुधाकर राठोड. आत्ताची महत्त्वाची आनंदाची बातमी सोलापूर मार्केटमधून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून सोलापूर मार्केटमध्ये मोठी बदल दिसून येत आहे. सध्या काल आपण जे काही सोलापूर मार्केटमध्ये लिलाव आहे ते लाईव्ह दाखवलेलं आहे आणि आत्ताची नवीन अपडेट आपल्याला आलेली आहे. सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव 1 रुपयाने, कालच्यापेक्षा 1 रुपयाने बाजारभाव टाईट आहे, म्हणजे 1 रुपयाने बाजारभाव वाढ आहे. आणि विशेष म्हणजे बघा, काल आणि आज दक्षिणमधील जे काही बेंगलोर मार्केट आणि हैदराबाद मार्केट आहे ते पण 1-2 रुपयांनी वाढ झाल्यामुळं आपल्या सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव वाढ आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये जे काही बाजारभाव पाहिला असता जो काही वक्कल जो आहे 1-2 म्हणजे डिस्काउंटेबल जे काही वक्कल आहे ते 23 रुपये सुद्धा गेलेले आहेत आणि 1-2 जो वक्कल आहे तर 21-22 रुपये पण गेलेला आहे. आणि सरासरी 1 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 18 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव पाहायला भेटलेला आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आहे. 3 नंबर बाजारभाव पाहिला असता म्हणजे गोल्टा जो बाजारभाव पाहिला असता तर ते 1300 रुपयापासून ते 1700 रुपये दरम्यान आहे. म्हणजे गोल्टा गोल्टीला सोलापूर मार्केटमध्ये आज चांगली मागणी आहे. चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. हा जुना कांदा मध्ये जे काही काही 1-2 कांदे खराब कांदे निघाल्यानंतर लगेच बाजारभाव रिव्हर्स होतोय, म्हणजे लगेच 200-300 रुपयाने बाजारभाव कमी होतोय. आपण लाईव्ह काल दाखवलेला होता आणि ते प्रमाण जो वाढलेला आहे आणि खराब कांदा सुद्धा मार्केटमध्ये भरपूर आहे. आजची जी आवक आहे फक्त 60 गाड्याची आवक आहे, हे लक्षात घ्या. आवक मात्र कमी आहे. हा जो बाजारभाव वाढ झालेला आहे तर मला वाटतंय की आवक कमी झाल्यामुळे, कारण की साऊथमधले जेवढेही कांदा जे काही मुख्य बाजारपेठ आहे कांदाचे तिथे बाजारभावामध्ये वाढ झालेला आहे, कारण तिकडे पण आवक कमी झालेली आहे, नवीन कांद्याची सुद्धा आवक कमी झालेली आहे. त्यामुळे इकडे जुन्या कांद्याला मागणी आहे आणि महाराष्ट्राचा कांदा साऊथला सध्या आता बंद म्हणजे कमी जात आहे, त्यामुळे कांद्याची मागणी वाढलेली आहे. निर्यातीमुळे शेतकरी कांदा मार्केटमध्ये आणायचं थांबवलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा जो काही बाजारभाव वाढलेला आहे, आवक कमी असल्यामुळे बाजारभाव वाढलेला आहे आणि निश्चितच बाजारभाव पुढे वाढण्याचे चिन्ह दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्याला जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून डेली अपडेट कांद्याचे जे काही आहेत ते आपल्याला भेटणार आहे. तर असं भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.